नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोममध्ये चराज भुवनेश्वरीची चांगली जिरवतो आणि निघून जातो. आता काय भुईची हिंमत होत नाही त्याला अडवण्याची. अधिपती हात झटकतो आणि तो पण निघून जातो. आजी म्हणते, भुये तुला आता सुनबाईसनी घरी आणावंच लागणार. भुई म्हणते, आई तू नको काळजी करू आणि स्वतःच्या रूममध्ये जाते. दुर्गी मागून जाते आणि म्हणते, काय गं ताई, मोठे मालक लय हुशार निघाले. तू त्यांना लग्न करण्यासाठी अधिपतीची शपथ घ्यायला लावली आणि त्या मास्तडीला घरी आणण्यासाठी त्यांनी तुला आत्तीची शपथ घ्यायला लावली. पण मी काय म्हणते, काय होणार आहे शपथेने? सोड ताई, तू काळजी नको करू. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे सुनबाई आता घरला आल्याच पाहिजे, काही झालं तरी. दुर्गी म्हणते, ताई अगं ती मास्तरडी घरी आली ना आपल्या डोक्यावर मिरे वाटणार. भुई म्हणते, मिरे वाटू दे नाहीतर तांदूळ वाटू दे, पण काही झालं तरी त्या घरी आल्या पाहिजे म्हणजे आल्या पाहिजे. आता मात्र खाडकन दुर्गीचा चेहराच पडतो, कारण अक्षराला घरी नाही येऊ देण्यासाठी दुर्गीने खूप कारस्थानं केलेले असतात आणि त्याच दुर्गीला आता अक्षराला घरी येण्यासाठी भुई वॉर्निंग देते. भुवनेश्वरी म्हणते, काय बी करून सुनबाई घरला परत आल्याच पाहिजे. दुर्गी पुन्हा प्रयत्न करते आणि म्हणते, ताई ही बाया घरी आल्यानंतर. पण भुवनेश्वरी पुन्हा म्हणते, ते आल्याच पाहिजे. चारुहास अक्षराला भेटतो. अक्षरा म्हणते, बाबा कसे आहात तुम्ही? तो म्हणतो, बाळा मी बरा आहे, तू कशी आहेस? ती म्हणते, मी बरी आहे, पण त्या दिवशी तुम्ही काय बोललात, मी मोठं काहीतरी करणार. चारुहास म्हणतो, मी म्हणालो तिला, मी तुला तुझा संसार देतो, तू मला माझ्या मुलांचा संसार दे. अक्षरा घाबरून म्हणते, संसार देतो म्हणजे काय बाबा? चारुहास म्हणतो, मला तिच्याशी लग्न करावं लागेल. अक्षरा म्हणते, बाबा हे काय बोलताय, तिच्या पायाखालची जमीनच सरकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.